नमस्कार खवय्यांनो, मी श्रेया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या एअर फ्रायर खवय्येमध्ये, जिथे आपण बघणार आहोत एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपी. तर आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि आषाढी एकादशीचा उपवास म्हणलं की 2 वेळचा उपवास असतो, त्याच्यामुळे उपवासाचे भरपूर असे पदार्थ आपल्याला करावे लागतात. आणि घरात सगळ्यांचा उपवास म्हणजे साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वड्याची फरमाईश ही नक्कीच होत असते. आणि हे वडे घरात करायचं म्हणलं तर भरपूर तेल लागतं आणि बाहेरचे खायचे म्हणले तर ते कुरकुरीत करण्यासाठी बाहेर 2 वेळा वडे तळतात. पण आज आपण इथे एअर फ्रायरमध्ये हे वडे अगदी 2 चमचे तेलात बनवणार आहोत, त्याच्यामुळे हेल्दी पण आहे. तर हे साबुदाणे वडे एअर फ्रायरमध्ये तयार करताना काही महत्त्वाचे टिप्स आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिल्यांदा हे 1 कप साबुदाणा मी रात्रीच भिजवून घेतलेला आहे आणि वजनी म्हणाल तर पाव किलो साबुदाणा आहे. तर हा साबुदाणा आपण जेव्हा रात्री भिजवतो ना तेव्हा पूर्ण त्यातलं पाणी काढून टाकायचं नाही, थोडंसं पाणी ठेवून द्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, आपला साबुदाणा कोरडा होणार नाही आणि त्याच्यात थोडंसं मॉइश्चर टिकून राहील. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 वाटी दाण्याचा कूट घालणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर, मिरची आणि आलं असा ठेचा करून घेतलेला आहे आणि तो इथे मी अर्धा ते 1 चमचा घालत आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे तिखट घालून घेणार आहे. आणि इथे आपली पहिली टीप आहे, एअर फ्रायरमध्ये साबुदाणे वडे तयार करतो ना तेव्हा तिखट नक्की घालायचं. त्याच्यामुळे काय होतं, साबुदाणा वड्यांना मस्त असा कलर येतो. फक्त मिरची घातली तर तसा कलर येणार नाही, ते पांढरट दिसेल. त्याच्यामुळे मस्त कलर येण्यासाठी 2 चमचे तिखट घाला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरं टाकून घेणार आहोत. जिरं टाकल्यानंतर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत नसेल तर नाही टाकली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर इथे चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, मळून घ्यायचंय. तर हे मिक्स करताना आहे ना साबुदाणा थोडासा हाताने कुस्करून घ्यायचा. इथे मी दाखवते तुम्हाला, म्हणजे आपल्या बटाट्याचं जे मॉइश्चर आहे ना ते थोडंसं रिलीज होतं आणि आपले साबुदाणे वडे मळण्यास सोपं जातं. त्याच्यात 2 चमचे पाणी घालणार आहे. आता इथे आपली एअर फ्रायसाठी दुसरी टीप अशी आहे, थोडंसं ओलसरच मळणार आहोत. याचं कारण असं की आपण ते जेव्हा एअर फ्रायरमध्ये ठेवतो ना तेव्हा त्याच्यातलं मॉइश्चर सगळं खेचून घेतलं जातं आणि ते वडे कोरडे पडून नंतर त्याला भेगा पडतात आणि मग फुटतात. त्याच्यामुळे थोडंसं मिश्रण ओलसरच असलं पाहिजे. अगदी 2 चमचे पाणी मला लागलेलं आहे. त्यानंतर अजिबात पीठ ठेवायचं नाही, लगेच वडे तयार करायला घ्यायचे आहेत. वडे तयार करत असताना इथे मी एका वाटीत पाणी घेतलेलं आहे. थोडासा हात पाण्यात बुडवून घ्यायचा आणि मग हातावर ते मिश्रण ठेवून छान असा गोळा तयार करून घ्यायचा आणि मग नंतर थोडासा तो चपटा करायचा. पाण्याचा हात असल्यामुळे साबुदाणे वड्यांना भेगा पडणार नाहीत आणि छान असे बांधले जातात. बघा इथे हा माझा पहिला वडा तयार झालेला आहे. या वड्यामध्ये थोडंसं मॉइश्चर आहे त्याच्यामुळे छान बांधला गेलेला आहे. दुसरा वडाही तयार करून दाखवते.
पण इथे लक्षात ठेवायचं की प्रत्येक वडा तयार करताना पहिल्यांदा ओला करायचा हात आणि मगच वडा तयार करायला घ्यायचा, नाहीतर काय होतं त्या वड्यामध्ये मॉइश्चर राहत नाही आणि वडे तुटतात. तर बघा इथे मी दुसरा वडा सुद्धा बनवून घेतलेला आहे. खूप मोठा नाही आणि अगदी छोटाही नाही, मीडियम साईजचे हे वडे बनवलेले आहेत मी. तर अशा पद्धतीने मी सगळे वडे तयार करून घेते. तर आता इथे माझे पाव किलो साबुदाण्यामध्ये 15 वडे तयार झालेले आहेत. चला तर मग आता आपण एअर फ्रायरकडे जाऊया. इथे मी एअर फ्रायर 120 डिग्री सेल्सिअसला 5 ते 7 मिनिटं प्री हीट करून घेतलेला आहे. एअर फ्रायर प्री हीट असला म्हणजे आतला पदार्थ एअर फ्रायर होण्यास लवकर मदत होते. तर आता ह्या प्लेटला मी ऑइल ब्रश करून घेते. ही स्टेप खूप गरजेची आहे, नाहीतर साबुदाणे वडे एअर फ्रायरच्या प्लेटला चिकटतात आणि मग नंतर वडे फुटतात. त्यामुळे आपण फक्त प्लेटला इथे तेल लावून घेत आहोत, वड्यांना तेल नाही लावणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही ह्या वड्याला थोडीशी भेग पडलेली आहे, त्याच्यामुळे हा वडा मी परत थोडंसं पाण्याचा हात लावून बांधून घेणार आहे व्यवस्थित. एअर फ्रायरमध्ये वडे ठेवताना हे लक्षात ठेवायचं की कोणत्याही वड्यांना भेगा पडलेल्या नसाव्यात, म्हणजे ते आतमध्ये जेव्हा शिजतात ना तेव्हा ते फुटणार नाही, छान असे एकत्र राहतील. तर आता मी इथे वड्यांना अजिबात तेल लावलेलं नाहीये. तर आता इथे 160 डिग्री सेल्सिअसला 15 मिनिटं मी हे वडे एअर फ्रायर करून घेणार आहेत आणि मग त्यानंतर आपण परत एअर फ्रायर करणार आहोत. तेव्हा मी तुम्हाला सांगेनच किती वेळ एअर फ्रायर करायचं आहे ते. आणि तुम्ही समजा इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. टोटल 25 मिनिटं लागतात हे वडे तयार होण्यासाठी. तुम्ही म्हणाल एवढ्या वेळात 30 पेक्षा जास्त वडे तळून तयार होतील, पण हेल्थ वाईज विचार केला ना तर अर्धा लिटर तेलाच्या पिशवीऐवजी फक्त आपण 2 चमचे तेल वापरणार आहोत. त्यामुळे वेळ लागला तरी हेल्दी खातोय हे समाधान जास्त आहे, नाही का? तर चला जोपर्यंत आपले वडे एअर फ्रायर होत आहेत तोपर्यंत आपण मस्त अशी कोशिंबीर बनवून घेऊया. तर या किसलेल्या काकडीतून मी पाणी काढून घेतलेलं आहे, त्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला चालत नसेल तर नाही घातली तरी सुद्धा चालेल. मगाशी आपण जो मिरचीचा ठेचा केला होता तो अगदी अर्धा चमचा घालतेय. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि अगदी अर्धा चमचा आपण इथे पिठी साखर घालणार आहोत. ही कोशिंबीर गोडसर खूप मस्त लागते. त्याच्यात 1 चमचा दाण्याचा कूट घालूयात, म्हणजे कोशिंबीरीला पाणी सुटणार नाही. हे सगळे जिन्नस मिक्स करून घेऊयात आणि मग मी त्यात अर्धी वाटी फेटलेलं दही घालत आहे. या गरम गरम साबुदाणा वड्यांसोबत किसलेल्या काकडीची कोशिंबीर खूप सुंदर लागते. थंडगार किसलेली काकडीची कोशिंबीर आणि गरमागरम साबुदाणे वडे मस्त कॉम्बिनेशन लागतं. तर आता इथे तुम्ही बघू शकता 15 मिनिटं वेळ झालेली आहे आणि हे वडे आतून पूर्णपणे शिजलेले आहेत. जसे बाहेर 2 वेळा ते तळतात ना कुरकुरीत होण्यासाठी, तसं आपण इथे 2 वेळा एअर फ्रायर करून घेणार आहोत. मग असे आपण 160 डिग्री सेल्सिअसला 10 मिनिटं केलं, त्याच्यामुळे हे वडे आतून पूर्ण शिजले.
आणि आता त्याला आपण ऑइल ब्रश करून घेऊयात आणि उलटून परत त्याला मागच्या बाजूने सुद्धा आपण ऑइल ब्रश करून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे काय होतं ना की वरून मस्त कुरकुरीतपणा येतो आणि कलर सुद्धा खूप छान येतो. असं वाटतच नाही की हे तेलात तळलेले नाहीये. आणि परत हे वडे एअर फ्राय करून घ्यायचे. तर इथे मी आता 200 डिग्री सेल्सिअसला 10 मिनिट एअर फ्राय करून घेणार आहे. या स्टेपमुळे ना आपल्या वड्यांना मस्त कुरकुरीतपणा येतो. तर बघू शकता इथे आपले मस्त कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहेत. वाटणारच नाही की हे वडे आपण न तळता केलेले आहेत. अगदी 2 चमचे तेलात हे वडे तयार केलेले आहेत, हे अजिबात कळून येत नाही. चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर वडे सगळे तयार झालेले आहेत. सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजलेला आहे. आवाज ऐकू शकता इथे तुम्ही वड्यांचा. मस्त कुरकुरीत झालेले आहेत वडे. तर एक वडा तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. खूप गरम आहे वडा. हे बघा, बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून मऊ असा आपला साबुदाणा वडा तयार झालेला आहे. तर या आषाढी एकादशीला तर हे हेल्दी असे साबुदाणे वडे नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एअर फ्रायरच्या मस्त मस्त रेसिपी बनवत राहा आणि हेल्दी राहा. Thank you. Bye bye.